नमस्कार मैत्रिणींनो, Ari work by vaishnavi या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत ब्लाऊजच्या स्लीव्जवरती चेक्सची डिझाईन कशी ड्रॉ करायची ते. हा आहे, हा मी स्टिच केलेला ब्लाऊज आहे हा. तर याच्यावरती मी हे चेक्सची डिझाईन केलेली आहे. तर मला अशा कमेंट्स आल्या होत्या की आपण चेक्सची डिझाईन स्लीव्जवरती कशी ड्रॉ करायची ते. तर तुम्हाला सगळ्या भागामध्ये आता मी सांगितलं आहे, शिकवलं आहे. Beads work, half leaf filling, full leaf filling, परत चेन स्टिच कशी करायची, हे बेसिक नॉलेज तर तुम्हाला आहे आणि हे बेसिक गोष्ट तुम्हाला येते. तर आता त्याचाच वापर करून तुम्ही तुमचे स्वतःचे ब्लाऊज कसे डिझाईन करणार, हे या डिझाईन तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरती कसे ड्रॉ करणार, म्हणून आज मी या भागामध्ये हे चेक्सची डिझाईन कशी स्लीव्जवरची ड्रॉइंग करणार तुम्ही ते मी या भागामध्ये शिकवणार आहे. त्याचा वापर करून तुम्ही तुमचे स्वतःचे ब्लाऊज स्टिच करू शकता. चला तर मग आपण या भागाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथं स्लीव्सचा आकार काढून घेते. तुम्हाला दाखवण्यासाठी मी छोटा काढते आकार. आता मी इथं स्लीव्सचा आकार काढून घेतलेला आहे आणि आता याच्यावरती तुम्हाला चेक्स काढायचे आहे. तर तुम्ही हा अशा प्रकारचा कागद घेणार आहे जो थोडासा जाडमध्ये असतो आणि जास्त पातळ पण नसतो आणि थोडासा जाड असतो. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळही नाही. जे तुमचे वह्यांचे कवर वगैरे असतात तसा पुट्टा घेतलेला आहे किंवा साड्यांच्या बॉक्समध्ये जे तुमचे असतात ते तसा आहे हा. आणि आता हा याची साईज मी कशी घेतलेली आहे, तर याची साईज मी 2.5 इंच घेतलेली आहे. याची साईज 2.5 इंच आहे. जो मी तुम्हाला हिरव्या कलरचा ब्लाऊजवरती जी डिझाईन दाखवली होती चेक्सची, त्याच्यावरती याच पुठ्ठ्याचं माप घेऊन मी केलेलं आहे. तर ती साईज 2.5 इंचाची आहे. जसं तुम्हाला तुमचे चेक्सचे आकार मोठा हवा असेल तर तुम्ही ही साईज मोठी पण घेऊ शकता किंवा छोट्या आकाराचे चेक्स हवे असतील छोटे छोटे तर तुम्ही ही साईज छोटी पण घेऊ शकता. असा तुम्ही चौकोन आकारचा घ्यायचा आहे कापून. आणि हा घेतल्यानंतर आता हा तुम्ही तुमच्या स्लीव्जवरती कसं ड्रॉइंग करणार हे मी तुम्हाला दाखवते. आता सगळ्यात प्रथम तुम्ही काय करणार, हे इथं तुम्हाला चेन स्टिच टाकून घ्यायचे आहे किंवा अजून तुम्हाला शुगर बीट्स लावायचे आहेत, 3 mmचे बीट्स लावायचे आहेत, ते लावून घेऊ शकता तुम्ही तुमच्या स्लीव्जवरती. आणि नंतर हे चेक्स ड्रॉइंग करायचे. आता हे चेक्स कसे तुम्ही ड्रॉइंग करणार तर हे नीट बघा, हे हा कोपरा आणि हा कोपरा हा बरोबर असा या लाईनवरती ठेवायचा, असा अर्धा भाग इकडे वरती, अर्धा भाग खालच्या बाजूला, आणि ते आखून घ्यायचं पेन्सिलने हे असं. आता परत हा अर्धा भाग वरती, अर्धा भाग खाली, हे तुम्ही असे चेक्स आखून घ्यायचे. आता मी इथे तुम्हाला कळण्यासाठी मी हे छोटे छोटे दाखवलेले आहेत आणि शेवट राहिल्यावरती हे तुम्ही असे असं ड्रॉइंग असं काढून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर हे असे इथं पॉईंट घ्यायचे आणि हे पॉईंट झाल्यानंतर आपल्याला मोठी स्केल घ्यायची आहे. तुमचा ब्लाऊज हा मोठा असणार आहे त्याचं माप, त्यामुळे तुम्हाला मोठी स्केल घ्यायची आहे आणि ती आता अशी ड्रॉइंग, आता हा आणि हा इथे जे पॉईंट घेतलेले आहे आपण हे फक्त आपल्याला मॅच करायचे.
हे बघा, हे झाले आपले चेक्सची डिझाईन. ही अशी ड्रॉ करायची असते आणि या चेक्सचा आकार तुम्ही तुमच्या मनाने घेऊ शकता. तुम्हाला कमी हवा असेल तर कमी चौकोन घ्या आणि मोठा हवा असेल तर मोठा पण तुम्ही घेऊ शकता. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि मला कमेंट्स करून पण सांगत जावा की तुम्हाला अजून कोणते नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडतील. मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. Thank you.